शनि महाराज का मेला लगे सबको अलबेला. शनि के धाम पे देखो चला भक्तों का रेला.
चला भक्तों का रेला.
खुशी से झूमे है मन, करे जो शनि के दर्शन, जो मांगा वो ही मिला है, रहे ना कोई निर्धन.
रहे ना कोई निर्धन.
हो आज तो बाबा सबकी झोली भरने वाला है.
शनि का धाम निराला है, शनि का धाम निराला है.
जलाओ तेल का दीपक, धन्य हो जाए जीवन.
धन्य हो जाए जीवन.
हो कोई शनि को पूजे, कोई जपता माला है.
शनि का नाम निराला है, शनि का धाम निराला है.
भगवंत शनिदेव, शनिदेव साडेसाती मुक्तीपीठ शनी मांडळ या तीर्थक्षेत्री शनी अमावस्यानिमित्त महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक येथून असंख्य भाविक भगवंत शनिदेवाच्या या शनी पर्वणीनिमित्त पूर्ण भारतामध्ये शनी साडेसाती मुक्तीपीठ असलेलं, शनी दशा महादशा साडेसाती दूर करणारं, नवसाला पावणारं, इच्छापूर्ती शनिदेव, शनिदेवाचं शांतीधाम असं म्हणून जगविख्यात आणि प्रख्यात असलेल्या शनिमांडळ तीर्थक्षेत्री शनी अमावस्याच्या पर्वणीनिमित्त असंख्य भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे आणि अजूनही घेत आहे. भगवंत शनिदेवाचं हे शनी मंदिर राजकीय दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून प्रत्येक भक्ताला त्याची व्यथा दूर करून इच्छा परिपूर्ण करून देणारा असं तीर्थक्षेत्र म्हणून नावाजलेलं आणि प्रख्यात आहे. आज भगवंत शनिदेवाच्या नुसती शनी अमावस्या पर्वणी नसून आज भगवंत शनिदेवाचं बाल स्वरूप आहे. सूर्यपुराणानुसार आजच्या दिवशी भगवंत शनिदेवांनी यम आणि सूर्य यांच्याबरोबर अनेक प्रकारच्या लीला केल्या, म्हणून त्यावेळेला त्यांचं बाल स्वरूप होतं. शनिमांडळ तीर्थक्षेत्री शनिदेवाचं बाल स्वरूप आहे आणि म्हणून अमृत सिद्धी नावाचा शनिदेवाचा आज विशेष योग आहे.